फक्त हे कशासाठी दिले जीवपणाचं जीवपणा नाहीचं व्हावं भव रोगामधून आपल्याला याच्यासाठी आपल्याला दिलेलं आहे हे इंद्रिय दिलेली आहेत आणि ह्या इंद्रियानं भगवान कमरेवर हात ठेवून सांगतात आता कमरेवर हात का ठेवले असतील देवानं देवान याच्या अगोदरचे अनेक अवतार घेऊन का भगवत दमले असतील एकतर दमलेला माणूस ठेवतोय आणि वाट आणि एकतर वाट पाहण्यासाठी कमरेवर हात ठेवतोय पण ते हात सुद्धा सम ठेवले याच्यामध्ये काही फरक नाही हात हात सम ठेवले एकतरी बाईचा पती जरी घरी आला नसला कामावरून तरी बाई वाट पाहत असते कमरेवर हात ठेवून एक तर मुलगा शाळेमधून घरी आलेला नसेल तर आई दररोजामध्ये उभा टाकून येण्या गेलं म्हणजे आमचा पप्या म्हणून वाट पाहते आणि एक तर काम करून करून जर दम आलेलं असलं तर मग कमरेवर हात ठेवते मग पांडुरंग परमात्मा कमरेवर हात ज्या रात्री ठेवले असतील त्या अगोदरच्या अवतारामध्ये श्रम करून दमले असतील म्हणून का आठ ठेवले का ते तर झालं पण पन... शंकराचार्य असं सांगतात की कमरेवर हात ठेवण्याचा अर्थ एवढाच की की माझ्याकडे येणाऱ्या भक्तांसाठी हा भव समुद्र आहे तरुण जाण्यासाठी तर फक्त कमरे एवढा आहे असं सोचवतात कारण की कंबर हे मध्यस्थी लक्षात घ्या म्हणून हे कमरेला आपण काय बांधतोय आपण उपरनं बांधलेलं आहे का बांधून दिलं म्हणून विचारलं तर याचे दोन भाग करायचे आहेत आपल्याला म्हणून बांधतोय कारण का हे आधोपंत आहे हे ऊर्ध्वपंत आहे की मनुष्याला आधोपंतला जायचं आहे ऊर्धवपंताला जायचं आहे कारण इथून सप्त पाताळ आहे लक्षात घ्या आतल वितल सुथळ रसातळ तळातळ म्हातळ आणि पाताळ हे कुठं आहेत हे कमरेच्या खाली आहेत इथून क कमरेपासून खाली आहेत आणि नाभीपासून वरी आहे ना सात स्वर्ग लोक आहेत भूलोक लोक स्वर्ग लोक महेर लोक जनलोक तपलोक आणि सत्यलोक हे सात वरी आहेत ते सात हे सात येऊन चौदा भुवन आहे मग आपलं जे मन आहे तर ह्या चौदा भुवनामध्ये फिरतंय मग परमार्थ कशासाठी करायचा आहे त्या मनाला स्थिर करण्यासाठी आपल्याला परमार्थ करायचा आहे आणि ती स्थिर तर व्हायचं असेल काही अवघड नाही बापा तुम्ही घेऊन ना तर माझ्याकडे येणार होशाल पण हे इशारा करण्यासाठी भगवंतानं कमरेवर हात ठेवून वाटप आहे उभा भेटे जे त्या धडे उतावे देव सुद्धा उतावळे आहे भक्तांना भेटण्यासाठी पण भक्त येतच नाही भक्त दूर बरेच जण मंदिराला दूरनच पाया आपला इथून चप्पल थोडाट करतात असं करता, करता निघून जातात म्हणजे मंदिरामध्ये सुद्धा येत नाही की आपण आता आषाढी कार्तिकला जातोय म्हणून आपण मंदिरात जातोय समजा परंतु तिथले जवळ लोक लोक जात नाहीत ते दूरनच असं असं थोडं काल्यास करतात थोडं काल निघून जातात आपण बी मंदिरातून जाताना आपण आपली सुद्धा तेच नक्की ते ध्वज सुद्धा जायला त्याला वेळ नाही हे कोंबरेवर हात ठेवून सांगतात मग तो त्यांना म्हणतात की देवा म्हणजे तुझे जे हात जे समान दिसायला पाय सुद्धा समान आहेत दृष्टी सुद्धा आहे सगळे इंद्रिय समान हात पाय दृष्टी काही फरक दाखवली जिथं सम आहे ना जिथं विषमता साध्य जात नाही मुलगा मारत नाही तर त्या ठिकाणी देवा माझी वृत्ती राहू दे कारण की आपण व्रत्ती बदलत नाही परमार्थ कशासाठी करायचा आहे तर वृत्ती बदलण्यासाठी आहे आपण कर्ती बदलतो पण वरती बदलत नाही कर्ती आपण दाखवतो को कोणता तरी मोठा माणूस त्याच्यासमोर आपण काढे पुढे करतो आणि तो मोठा माणूस निघेल की जाऊ दे कोण आहे बघणार कोण आहे बघणार कर्तीनं करतोय आपण वरतीनं करत नाही हे परमार्थ हे वरती बदलण्यासाठी आहे कारण की प्रवृत्ती जी आहे दुःखाला कारणीभूत आहे निवृत्ती जी आहे ती सुखाला कारणीभूत आहे पण प्रवृत्तीमधून खटायचं आणि निवृत्तीमध्ये यायचं त्याला म्हणतात संसार बंधनापासून मुक्त होण्याची तीव्र इच्छा संसार ह्या बंधनापासून मुक्त होण्यासाठी तीव्र इच्छा जिज्ञासोवरतीनं जर धारण केलं तर आपली तीवृत्ती बदलल्याशिवाय राहत नाही परंतु उगच्या ओग बदलत नाही उगचा उग बदलत नाहीत देव कृपा करील मज काय जर राखील पण देवाची कृपा झाली तर ते बदलते म्हणून देवाची कृपा केव्हा होते तर देवाला आपल्याला काही मागायचं नाही फक्त माझी वरती तेवढं देवा माझी व्रद्धीच ठेव असं अभंगाच्या पहिल्या चरणातून ठिकाणी वृत्ती राहो म्हणतात कारण की वृत्ती हे एका ठिकाणी स्थिर राहत नाही कारण ती वृत्ती कोणाबरोबर फिरते हे मनाच्या बरोबर ती वृत्ती फिरत असते म्हणून तुकोबार आहे म्हणतात एका ठिकाणी रूपी जडले लोचन पायी स्थिरावले मन आणि वरती स्थिर कुठं होते भगवंताच्या चरणाशिवाय वरती स्थिर होत नाही आता आपण चरण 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 जे लावलो चरण म्हणजे नुसतं चरण म्हणजे पाय नाही तेवढंच लक्षात घ्या चरण म्हणजे स्वरूप आपल्याला म्हणतात ना महाराज चला आमच्या घराला थोडं पाय लागू द्या तुम्ही पाय लागू द्या म्हणजे नाही मग आपण त्याला पाय तोडून देतो घेऊन जाईल का तसं जमत नाही महाराज तुम्ही स्वतः चला म्हणजे काय आपलं सगळं स्वरूपच त्याला पाहिजे पायासाठी नाही तेथे वृत्ती कशी राहायची आपल्याला स्थिर व्हायची देवा माझे मन लागो तुझे चरणी भगवंताच्या चरणावर हे मनाची स्थिरता असते म्हणून ते स्थिर मन हे वृत्ती बदलण्याचं काम करते म्हणून ते स्थिर वृत्ती आहे आणि वरती एक बार स्थिर झाली ना आता ह्या परमार्थामध्ये दुसरं काही साध्य करायचं नाही म्हणजे आता कोटे मन तुमचे चरण देखल गेला जे आनंद पाहिजे होत तिथं कारण काय झालं बरं ती स्थिर झाली भगवंताचं चरण बघितलं चरण म्हणजे स्वरूप बघितलं भगवंताचं स्वरूप कसं आहे हेच बघायचंय सद्गुरु कहे स्वस्वरूप जाण हरा जन्म मरण का गल फाटे सद्गुरु विश्वास रोख ए सद्गुरु सांगतात स्वतःच स्वरूप जाणून घ्या आपल्याला स्वरूप जाणून घ्यायचं आहे स्वतः आपण कोण आहोत हे जाणून घ्यायचंय मी कोण आहे आणि कुठून आलो आणि मला कुठं जायचं आहे आणि इथं कशा करता आलो आहे आपण हे चार प्रश्नाची उत्तरं ज्याला खळाली ना त्याचा परमार्थामध्ये वृत्ती बदली असं म्हणाय हरकत नाही ठर मी कोण आहे आहे मी कोण याचा करावा विचार मने ज्ञानेश्वर निवृत्तीचा ज्ञानेश्वर महाराज सांगतात मी कोण आहे ह्याचा विचार कर आता आपण कोण आहे म्हणजे नंतर आपण आपण इकडं अॅड्रेस दिलं तर ते जमत नाही कोण आहे ह्याचा शोध करायचा आहे आपल्याला कारण आपल्याला हे जर समजलं मी कोण आहे तर जगामध्ये आता समजून घ्यायचं काही राहत नाही पण शास्त्रीय दृष्ट्या कळायला पाहिजे संत सांगितले त्या दृष्टीनं कळालं पाहिजे तरच मग त्या मीचा अर्थ कळू शकतोय नाहीतर मी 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 म्हणणारे मेंद्रसुद्धा म्या म्या म्हणतात त्या मेंढराची गती होईल तशी मी नको आहे म्हणून तो खूप या ठिकाणी आता आता पहिल्या चरणाला आपण लॉक करू किती वेळ घ्यायचं आहे आपल्याला कीर्तन महाराज टाईम सांगा अर्धा तास हो महाराज किती वेळ करायचं त्याच्याप्रमाणे आम्हाला गाडी ती एक्सिलेटर कमी जास्त करावं लागतं साडे अकरा पर्यंत साडे अकरा सर्व समजावायचं हो तसं जागा आता आपण पहिल्या चरणाला लॉक करू कारण का वेळेच्या नुसार आपल्याला चालावं लागतं आता दुसऱ्या चरणाकडे दुसऱ्या चरणामध्ये तो खूप आहे आपल्याला सांगतात आरे करा